श्री स्वामी समर्थ. नवरात्रीचे नऊ रंग दोन हजार चोवीस पहा कोणत्या दिवशी कोणता रंग. नवरात्रीचे नऊ कलर. नवरात्रीचा पहिला दिवस तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस वार गुरुवार. या दिवशीचा शुभ रंग आहे पिवळा आणि या दिवशी देवी शैलपुत्रीची पूजा करावी. नवरात्रीचा दुसरा दिवस चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी वार आहे शुक्रवार. या दिवशीचा शुभ रंग आहे हिरवा. या दिवशी देवी ब्रह्मचारिणीची पूजा करावी. नवरात्रीचा तिसरा दिवस पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस वार आहे शनिवार. या दिवशीचा शुभ रंग आहे करडा. या दिवशी देवी चंद्रघंटाची पूजा करावी. नवरात्रीचा चौथा दिवस सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस वार आहे रविवार. या दिवशीचा शुभ रंग आहे नारंगी. देवी कुष्मांडाची या दिवशी पूजा करावी. नवरात्रीचा पाचवा दिवस सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस वार सोमवार. या दिवशीचा शुभ रंग आहे पांढरा. या दिवशी देवी स्कंदमाताची पूजा करावी. नवरात्रीचा सहावा दिवस आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस वार मंगळवार. या दिवशीचा शुभ रंग आहे लाल. तर या दिवशी देवी कात्यायनीची पूजा करावी. नवरात्रीचा सातवा दिवस नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीस वार बुधवार. या दिवशीचा शुभ रंग आहे निळा. देवी कालरात्रीची या दिवशी पूजा करावी. नवरात्रीचा आठवा दिवस दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस वार गुरुवार. या दिवशीचा शुभ रंग आहे गुलाबी. या दिवशी देवी महागौरीची पूजा करावी. नवरात्रीचा नववा दिवस अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस वार शुक्रवार. शुभ रंग आहे जांभळा. या दिवशी देवी सिद्धिदात्रीची पूजा करावी. आणि विजयादशमी किंवा दसरा बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी वार आहे शनिवार, तर या दिवशी साजरा करण्यात येईल. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.